आकाशवाणी MUMBAI. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मराठा आरक्षणाबाबत मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्या राज्य शासनाकडून मान्य. याबाबतची अधिसूचना मुख्यमंत्र्यांकडून सुपूर्द. यात ओबीसींवर अन्याय झाला असल्याची छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. अखिल भारतीय पीठासीन अधिकाऱ्यांची 84वी परिषद MAHARASHTRA विधानभवनात सुरू. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार. आणि दुहेरीतल्या विजयामुळे रोहन बोपण्णा ठरला ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेचं विजेतेपद पटकावणारा पहिला भारतीय टेनिसपटू. मराठा आरक्षणाबाबत मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्या राज्य शासनानं मान्य केल्या असून कुणबी नोंदी शोधताना सगळे सोयऱ्यांचा देखील त्यात समावेश केला आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज जाहीर केलं आहे. याबाबतच्या अधिसूचनेची प्रत त्यांनी आज नवी MUMBI त वाशी इथं जरांगे यांना दिली. त्यानंतर जरांगे यांनी मुख्यमंत्र्यांच्या हातून फळांचा रस घेऊन उपोषण सोडलं. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. शिंदे समितीला मुदतवाढ द्यायला सरकारनं मान्यता दिली आहे. मराठा आंदोलनात जे बांधव मृत्युमुखी पडले त्यांना देखील नुकसान भरपाई देण्यात आली आहे, असं त्यांनी सांगितलं. या निर्णयानंतर मराठा आरक्षण आंदोलनाचं मुख्य केंद्र ठरलेल्या जालना जिल्ह्यातल्या आंतरवाली सराटीसह राज्यात अनेक ठिकाणी जल्लोष करण्यात आला. मराठा समाज बांधवांनी ठिकठिकाणी गुलालाची उधळण करून फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं घेतलेल्या या निर्णयाबद्दल अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल असं सांगितलं जात होतं. मात्र प्रत्यक्षात मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसींवर अन्याय केला आहे, असं मत भुजबळ यांनी आज नाशिक इथं बातमीदारांशी बोलताना व्यक्त केलं. शासनानं प्रसिद्ध केलेल्या अधिसूचनेवर 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती नोंदवता येणार आहेत. त्यामुळे ओबीसी आणि अन्य समाजातल्या नागरिकांनी हरकती नोंदवाव्यात असं आवाहन त्यांनी केलं. अशा प्रकारचं आरक्षण केवळ सामाजिक दबावापोटी दिलं गेलं तर दलित आणि ओबीसींचं आरक्षण धोक्यात येईल. उद्या MUMBI त आपल्या शासकीय निवासस्थानी या संदर्भात ओबीसी, दलित आणि आदिवासी नेत्यांची बैठक घेणार असून आरक्षण वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं असं आवाहनही भुजबळ यांनी केलं. तर सरसकट दाखल्यांचा प्रश्न सरकारनं मार्गी लावलेला नाही. ज्यांच्याकडे नोंदी नाहीत त्यांच्याबाबत शासन कसा मार्ग काढणार आहे, असा प्रश्न माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी उपस्थित केला आहे.
लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय पीठासीन अधिकाऱ्यांची 84वी परिषद आजपासून MAHARASHTRA विधानभवनात सुरू झाली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज या परिषदेला दूरदृश्य प्रणालीद्वारे संबोधित केलं. सदस्यांचं वर्तन आणि सभागृहाचा सन्मान यावर चर्चा होणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. या परिषदेला देशातल्या सर्व राज्यांच्या विधिमंडळ सभागृहांचे पीठासीन अधिकारी उपस्थित आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हेही उपस्थित आहेत. या परिषदेत संसदीय लोकशाही आणि विधिमंडळ कामकाजाशी निगडीत विविध मुद्द्यांवर चर्चा होईल, अशी माहिती विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी दिली. पीठासीन अधिकाऱ्यांच्या या परिषदेबरोबरच भारतातल्या विविध राज्यातल्या विधिमंडळ सचिवांची 60वी परिषद देखील होणार आहे. या परिषदेत विधिमंडळ सेवेमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर या विषयावर चर्चा होणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात उद्योग व्यवसाय सुरू करणाऱ्या समूहांना सवलतीच्या दरात वीज पुरवठा करणारी योजना लवकरच राबवली जाईल, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नागपूरमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या प्रांगणात खासदार औद्योगिक महोत्सव या 3 दिवसीय कार्यक्रमाच्या उद्घाटनानंतर ते बोलत होते. उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी गुंतवणूकदारांशी संवाद साधला. MAHARASHTRAत उद्योग व्यवसाय उभारताना वीज पुरवठ्यात सवलत मिळण्याची मागणी योग्य असून येणाऱ्या काळात या संदर्भात सरकार एक पॅटर्न तयार करत असल्याचं त्यांनी सांगितलं. मराठवाडा, विदर्भ यासारख्या मागास भागात उभारल्या जाणाऱ्या उद्योगांनाच या पॅटर्नचा लाभ होईल, असं त्यांनी स्पष्ट केलं. विदर्भाच्या औद्योगिक, कृषी आणि अन्य क्षेत्रांचा विकास करायचा असेल तर पायाभूत सुविधा बळकट करणे आवश्यक आहे. त्यासाठी रस्त्यांचा विकास करण्यात येत आहे. तसंच विदर्भाची बलस्थानं ओळखून त्यांचा विकास करण्यात येईल, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. ते आज नागपुरात खासदार औद्योगिक महोत्सव ॲडव्हान्टेज विदर्भच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील. या कार्यक्रमाचा हा 109वा भाग आहे. आकाशवाणी, DOORDARSHAN आणि न्यूज ऑन AIR mobile ॲपच्या सर्व वाहिन्यांवर या कार्यक्रमाचं प्रसारण होईल. DD news, प्रधानमंत्री कार्यालय आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब वाहिन्यांवरही या कार्यक्रमाचं थेट प्रसारण होईल. हिंदी भाषेतल्या कार्यक्रमानंतर आकाशवाणीकडून लगेचच या कार्यक्रमाचं प्रादेशिक भाषेतून प्रसारण होणार आहे.
मेलबर्न इथं सुरू असलेल्या ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस पुरुष दुहेरीच्या अंतिम सामन्यात भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याचा जोडीदार ऑस्ट्रेलियाच्या मॅथ्यू एबडेन यांनी विजय मिळवला आहे. त्यांनी इटलीचा सायमन बोलेल्ली आणि अँड्रिया ववासोरी यांना 7-6, 7-5 असं दोन सरळ सेटमध्ये हरवत विजेतेपद पटकावलं. या विजयामुळे ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धेचं विजेतेपद पटकावणारा रोहन बोपण्णा पहिलाच भारतीय खेळाडू ठरला आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात हैदराबाद इथं सुरू असलेल्या कसोटी क्रिकेट सामन्यात आज तिसऱ्या दिवस अखेर इंग्लंडनं 126 धावांची आघाडी घेतली आहे. सामन्याच्या पहिल्याच दिवशी इंग्लंडचा पहिला डाव 246 धावांवर संपला. भारतानं पहिल्या डावात 436 धावा करून 190 धावांची आघाडी मिळवली. त्यानंतर इंग्लंडच्या दुसऱ्या डावात आजच्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा 6 बाद 316 धावा झाल्या होत्या. इंग्लंडचे फलंदाज ठराविक अंतरानं बाद होत असताना एक बाजू लावून धरणारा ओली पोप 148 धावांवर तर रेहान अहमद 16 धावांवर खेळत होता. विकसित भारत संकल्प यात्रा राज्यात ठिकठिकाणी सुरू असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. परभणी इथले पीक विमा योजनेचे लाभार्थी पांडुरंग गमे यांनी सांगितलं.
ह्या स्प्रिंकलर संचामुळे आमची एक मजुरीची मध्ये खूप मोठी बचत झाली आणि रात्री बेरात्री जे दारं धरायचं ते आमचं खूप वाचलेले आहे आणि स्प्रिंकलर तुषार सिंचनामुळं पाणी दिल्यामुळं आमच्या उत्पन्नात खूप मोठी वाढ झालेली आहे.
आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्त विभागांमध्ये संपादकीय कार्यकारी तसंच वृत्तनिवेदक आणि अनुवादक या पदांवर पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर भरतीसाठी वृत्तसेवा विभागानं अनुभवी उमेदवारांकडून अर्ज मागवले आहेत. त्यासाठी अर्ज करण्याची मुदत येत्या 8 फेब्रुवारीपर्यंत आहे. अधिक माहिती आमच्या newsonair.gov.in vacancies या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. गेल्या 24 तासात मध्य MAHARASHTRA आणि कोकणात तुरळक ठिकाणी किमान तापमानात किंचित वाढ झाली तर विदर्भ आणि मराठवाड्यात लक्षणीय घट झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं 8.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 2 दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. यंदाच्या प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात नारीशक्तीचं दर्शन घडल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीतल्या करिअप्पा परेड मैदानावर राष्ट्रीय छात्र सेनेच्या वार्षिक मेळाव्याला त्यांनी आज संबोधित केलं. कर्तव्यपथावर तिन्ही दलातल्या महिलांच्या तुकड्यांनी केलेलं संचलन अभिमानास्पद असल्याचं त्यांनी म्हटलं. या प्रधानमंत्री NCC मेळाव्यात विशेष गावांमधले 400हून अधिक सरपंच आणि देशाच्या विविध भागातील स्वयंसहाय्यता गटातल्या 100हून अधिक महिला सहभागी झाल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमात अमृतकाळातली NCC या विषयावर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आलं. या वर्षीच्या मेळाव्यात 2200हून अधिक राष्ट्रीय छात्र सेनेचे छात्र आणि 24 विविध देशातले तरुण छात्र सहभागी झाले आहेत.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. मराठा आरक्षणाबाबत मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्या राज्य शासनाकडून मान्य, याबाबतची अधिसूचना मुख्यमंत्र्यांकडून सुपूर्द. यात ओबीसींवर अन्याय झाला असल्याची छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. अखिल भारतीय पीठासीन अधिकाऱ्यांची 84वी परिषद MAHARASHTRA विधानभवनात सुरू. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आकाशवाणीवरच्या मन की बात कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार. आणि दुहेरीतल्या विजयांमुळे रोहन बोपण्णा ठरला ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेचं विजेतेपद पटकावणारा पहिला भारतीय टेनिसपटू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.